सुटला. प्रदीर्घ विश्रांती विश्रांतीनंतर या मैदानातला गट क्रमांक चौदा पळतोय, ज्या चौदा मध्ये पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्यामध्ये लढत पड्याल. सुंदर अशी गाडी पळतीये आणि शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर कॅमेऱ्याचा आधार घेऊन निकाल दिला जातोय. लढत झाली दोघांमध्ये.
घ्या पंधरा लावून घ्या. झेंडा पंच पंधरा लावून घ्या. चौदाचा निकाल पेंडिंग आहे. या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन निकाल दिला जातोय.
पंधरा मध्ये एकला श्री खंडोबा प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न, दिगंबर दादासो चव्हाण फळवणी मैबे फॅन्स क्लब चरवालेवाडी. दोन वरती बिरोबा प्रसन्न, बाळोबा प्रसन्न, दोस्ती ग्रुप हिंगणी. तीन वरती संत बाळोबा प्रसन्न, रिद्धी सिद्धी यांचा घरचा असा सर्जा रायफल पंढरपूर. चार वरती सुट्टी मेकर सुनील सुळे सुळेवाडी. पाच वरती खंडोबा प्रसन्न समाधान नाना बुदावले यांचा कॉकटेल आणि पाच वरती खंडोबा प्रसन्न.